नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण कटोरी ब्लाऊज चार्ट बघणार आहोत. तर बघा, आपली साईज आपण घेतलेली आहे 28 तर 48 पर्यंत पूर्ण आपण मापे घेतलेली आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर 28 आपली साईज आहे, तर 28 साठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच, गळा घ्यायचा आहे 2.25 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 5 इंच. 30 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच, गळा घ्यायचा आहे 2.25 इंच, मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 5.5 इंच. 32 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच, गळा घ्यायचा आहे 2.25 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 5.25 इंच. चला तर मग आता 34 साईज बघूया. तर 34 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे तुम्हाला 2.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 6 इंच. 36 साईज बघूया आपण. तर 36 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे तुम्हाला 2.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 6 इंच. आता 38 साईज बघूया आपण. तर बघा, 38 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे 2.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच. तर बघा, 40 साईज बघूया. तर 40 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे 2.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच. 42 साईज बघूया आता आपण. तर बघा, 42 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे 2.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच. 44 साईज बघूया. तर 44 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे तुम्हाला 2.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच. 46 साईज बघूया आता आपण. तर बघा, 46 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा घ्यायचा आहे 2.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 7.25 इंच. बघा, आता तुम्हाला 48 साईज बघायची आहे. तर 48 साईजसाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे 6.5 इंच, 6.25 इंच आणि गळा घ्यायचा आहे 2.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्हाला 6.25 इंच. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.